पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडाराले नारद. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडाराले नारद. मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडाराले नारद. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडाराले नारद.
तुझी ती तलवार माझ्या हाती मी धरणार, आई तुझी ती तलवार माझ्या हाती मी धरणार.
आई हाती मी धरणार, आई तुझी ती तलवार आई हाती मी धरणार.
करुनिया प्रहार करीन दुष्टाचा नाश.
करुनिया प्रहार करी दुष्टाचा नाश.
प्रहार करी
दुष्टाचा नाश. करुनिया प्रहार करी दुष्टाचा नाश.
जळती
सोडून दिल्या नाही मी भिणार. बातमी सोडून दिल्या नाही मी भिणार.
पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन
भंडाराले नारद.
पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन
भंडाराले नारद.
मी अहिल्या होणार
मी अहिल्या होणार, मी अहिल्या होणार, मी अहिल्या होणार.
पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन
भंडाराले नारद.
पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन
भंडाराले नारद. म्हणून येऊ द्या म्हणून येऊ द्या त्या मुलीला जन्माला, वंशाच्या दिव्यापायी नका विझू पंतीला. एक आता भ्रूणहत्येचा प्रकार जरा जास्त वाढलाय. एक मुलगी आपल्या आईला गर्भातून आवाज देते आणि सांगते की आई, मला सुद्धा जन्म घ्यायचा आहे आणि जन्माला येऊन या जगामध्ये माझं नाव मला करायचंय. आणि बाबा म्हणते, मुलगी म्हणलं की नाक डोळं मोडते, सांग ना आई त्या बाबांना, वंशाच्या दिव्यापायी नका विझू त्या पंतीला. ती मुलगी आईला आपल्या गर्भातून आवाज देऊन सांगते की नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पंथी विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.
वंशाच्या
ती मुलगी गर्भातून आवाज देऊन सांगते की आई, मला सुद्धा जन्म घ्यायचा आहे. आता ना मला जन्म घ्यायचा आहे, तुझ्याशिवाय मला कोणी वाचवू शकणार नाही, यासाठी तूच आता काहीतरी कर. सांग ना आई मला कोण वाचवणार, सांग ना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार,
तुझ्या विना मला जन्माची कोण घालणार, तुझ्या विना मला जन्माची कोण घालणार.
हे दुनियाचा रंग मला कोण दाखवणार, दुनियेचा रंग मला कोण दाखवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, तुझ्या विना
जन्माची मला कोण घालणार, तुझ्या विना मला जन्माची कोण घालणार.
म्हणून येऊ दे.